पुण्यामधील ड्रंक अँड रॅश ड्रायव्हिंग अपघाताला आठवडा उलटला. ज्याच्यामुळे हे सर्व घडलं त्याच्या वडिलांना कोठडी झाली. आजोबांची, मित्रांची, ड्रायव्हरची चौकशी झाली. अल्पवयीनची बाल सुधारगृहामध्ये रवानगी झाली. ज्या बारमध्ये दारू प्यायली त्या 2 बारना टाळं लागलं. केवळ त्या बारलाच नाही तर पुण्यातील इतर 32 पब आणि हॉटेल्सना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कारवाईची धडक बसली. 10 रूफटॉप, अंदाजे 16 पब, इतर 6 परवाना कक्ष बार सील केले. 54 हॉटेलवर गुन्हे नोंद करत 5 लाखांचा दंडही वसूल केला आणि या कारवाईमुळेच आज पुण्यामध्ये आंदोलनं देखील झाली. ज्या बारमध्ये अल्पवयीनला दारू देण्यात आलेली होती त्यावर कारवाई करा, पण नियम पाळणाऱ्यांवर, लायसन्स असणाऱ्यांवर कारवाई का, असा सवाल या कारवाईमुळे त्रस्त पब बार मालकही विचारतायत. ही कारवाई म्हणजे गव्हासोबत खडेही भरडले जातात अशीच असल्याची टीका त्यांच्याकडून होतीये. या कारवाईनंतर आज पब आणि बार मालकांची बैठक झाली. तसंच राज्य उत्पादन शुल्क आयुक्तांना पत्रही देण्यात आलं.
ॲक्सिडेंट ज्यांचं झालं आहे आम्हाला पण त्यांच्याबद्दल सिंपती आहे. ती चुकीची घटना झालेली आहे, त्याच्यामध्ये बारचा काही तसा संबंध येत नाही, कारण की ते रस्त्यावर झालेलं आहे. एखाद्या पबच्या बाहेर काय घटना घडली तर पब मालकाची जबाबदारी मी समजू शकतो. ट्रॅफिक व्हायोलेशन झालं, सगळे गाड्या आपण बंद करत नाही, लोकांना रस्त्यावर यायला आपण थांबवू शकत नाही. एका रेस्टॉरंटची चुकी झाली असेल तर त्यांच्यावर कारवाई करा, दुसऱ्या रेस्टॉरंटवर कारवाई करू नये. आणि हे सगळे कायद्याप्रमाणे लायसन्सेस ग्रांट केलेले आहे, त्याच्यावर एम्प्लॉयमेंट आहे, वेंडर पेमेंट्स आहे, लोन आहे. जे काही रेस्टॉरंट्स आहेत लिगली त्यांचे लायसन्स सस्पेंड केले नाही पाहिजे. माणसाला तुम्ही बेलेबल ऑफेन्सला <coughs> जेलला पाठवू शकत नाही, तसं कंपाऊंडेबल ब्रिचेसला कायद्याप्रमाणे लायसन्स सस्पेंड होत नाही.
आणि यावरच आम्ही तुम्हाला आज प्रश्न विचारला होता. तो प्रश्न पाहण्यासाठी आता आपण जाणार आहोत आपल्या पोल सेंटरवर. तर Zero Hour मध्ये आम्ही दुसरा प्रश्न विचारला होता, Pune रॅश ड्रायव्हिंग प्रकरणानंतर अनेक बारवर बंदी, त्रास देण्याचा प्रयत्न, पब बार मालकांचा हा आरोप पटतो का? होय आणि नाही हे दोन पर्याय आपल्यासमोर. महापालिका आणि राज्य उत्पादन विभागाच्या कारवाईनं केवळ मालकच त्रस्त आहेत असं नाही, तर याचा फटका त्या बार पबमध्ये काम करणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांनाही बसलाय. यामध्ये वेटर, बाउन्सर्सची संख्या सर्वाधिक आहे. पुण्यामध्ये ज्या हॉटेल्सना टाळं ठोकल्यामुळे जवळपास 2500 जण बेरोजगार झालेले आहेत, त्यामुळे मोठ्या संख्येनं या कामगारांनी आज राजा बहादूर मिल इथे शांततेमध्ये आंदोलन केलं. 2 बारच्या चुकीची शिक्षा आम्हाला का, असा सवाल आर्थिक कोंडीत सापडलेले बेरोजगार कर्मचारी विचारताना दिसले.
त्याच्याबद्दल आम्हाला दुःख बी आहे, पण तो रोडवर झालाय, हॉटेलमध्ये नाही झालेला दादा. लोन आहे माझं 32 लाखाचा. मी जनरली आता एक महिना झाला.
काय करता तुम्ही, काम काय करता?
मी बाउन्सर आहे. ज्या पबमध्ये किंवा ज्या हॉटेलमध्ये हे चाललेलं आहे सर, त्यांच्यावर इन्क्वायरी बसवा ना. आमच्या तर हॉटेलमध्ये नाहीये ना सर.
ज्यांच्याकडून झालेलं आहे ते तुम्ही सील केलेलं आहे, पण बाकीच्या सगळ्या पबला तुम्ही काय हे करताय? कारण एवढं लोक आहे ती जाणार कुठं? मुलांच्या शाळा आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांनी काय करायचं? एकामुळे तुम्ही सगळ्याला का दोषी ठरवताय?
हजारो लोक काम करतात सर तिथे. ज्या हॉटेलची चुकी आहे त्याच्यावर कारवाई करा, पण विनाकारण सगळ्यांना का त्रास आहे सर यामध्ये?
एकीकडे हॉटेल बारवर महापालिका आणि राज्य उत्पादन शुल्क कारवाई करत असताना दुसरीकडे Pune पोलिसांकडूनही अपघात प्रकरणाची चौकशी वेगानं सुरू आहे. अपघातग्रस्त पोर्शे गाडीचा त्या दिवशीच्या प्रवासाचं संपूर्ण CCTV पोलिसांनी तपासलं. तसंच येरवडा पोलिसांच्या ताब्यामध्ये असलेल्या त्या गाडीची फॉरेन्सिक पथकाकडून तपासणी देखील पूर्ण झाली. याशिवाय अपघात झाला त्यावेळी शेजारी सीटवर बसलेला ड्रायव्हर गंगाराम पुजारी याचे कॉल डिटेल्स रेकॉर्डही पोलीस तपासणार आहेत. कालच त्याची गुन्हे शाखेनं चौकशी केली होती. त्या चौकशीमध्ये अपघाताच्या दिवशी पोर्शे गाडी अल्पवयीन मुलगाच चालवत होता. अपघात झाला तेव्हा ड्रायव्हिंग व्हील अल्पवयीनाच्याच हाती होतं अशी माहिती आता ड्रायव्हर गंगारामनं दिली आहे. तसंच अपघाताच्या दिवशी तपासामध्ये दिरंगाई आणि अपघाताची माहिती वेळेमध्ये वरिष्ठांना न देणं असा ठपका ठेवत थोड्याच वेळापूर्वी येरवडा पोलीस ठाण्यामधील पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि विश्वनाथ तोडकरी अशा दोन कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. ही केस कुठल्याही अँगलनं कमजोर राहू नये, त्यात लूपहोल सापडू नये, ज्याचा फायदा आरोपीला मिळेल ते सर्व मार्ग बंद करून मजबूत पुरावे गोळा करत असल्याची माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आज दिलेली आहे. तसंच तपासादरम्यान पोलिसांवर कोणताही दबाव नसल्याचं देखील त्यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना स्पष्ट केलं.
आम्ही दोन्ही केस अत्यंत बारकाईने, अत्यंत संवेदनशीलताने तपासत आहे. त्या प्रकरणात कोणी एव्हिडन्स नाश करायची प्रयत्न केला का, हे सर्व गोष्टीवर ते ACP दर्जाचे अधिकारी त्या प्रकरणाची तपास करत आहेत. जे सर्वात स्ट्रिंजंट मार्ग जे शक्य होता त्या मार्गवर पोलीस सुरुवातीपासून चालत आहे. काही दबाव आला किंवा काही दिरंगाई झाली असे म्हणणे शक्य नाही, म्हणणे उचित नाही. ब्लड रिपोर्ट आतापर्यंत या केसचे प्राप्त झालेली नाही. आम्ही 304 IPC लावलेले आहे, ज्याचे इन्ग्रेडियंट आहे culpable homicide not amounting to murder, म्हणजे त्यांना नॉलेज होता की त्याची जी कंडक्ट आहे ती कंडक्टचे अनुषंगाने It is likely to cause death. ते मद्य पीत होता किंवा पबमध्ये पार्टी करत होता, त्याचे पूर्ण CCTV footages आमच्याकडे आहे. ब्लड रिपोर्ट जे काही आला, ही केस आमची ब्लड रिपोर्टचे पिलरवर अवलंबून नाही आहे. त्यांचे म्हणणं आहे की हे आरोपी एडिक्ट आहे, ते पूर्णपणे दारूचे जे यामध्ये आहे. आमचे म्हणणं आहे की ही पूर्णपणे इन सेन्सेस यांचे करून ही कंडक्ट झालेली आहे, जे culpable homicide not amounting to murder आहे, ज्यामध्ये 10 वर्षाची शिक्षा आणि नॉन बेलेबल स्वरूपाचे केस आहे.
दरम्यान पोलीस कोठडीमध्ये असलेल्या Vishal Agarwalसह 6 आरोपींना आज कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. यावेळी Vishal Agarwalच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. आरटीओकडे 1600 रुपये भरले नाही म्हणून विनाकारण फसवणुकीचा गुन्हा दाखल केल्याचा दावा त्यांनी केला. तसंच Vishal Agarwalकडे असलेल्या सर्व गोष्टी पोलिसांनी ताब्यात घेतल्यामुळे पोलीस कोठडीला त्यांनी विरोध दर्शवला. तर सरकारी वकिलांनी मात्र हे दावे खोडून काढताना अग्रवाल यांच्या घरामधून जप्त केलेल्या सीसीटीव्हीशी छेडछाड केल्याचा आरोप केलाय. तसंच मुलांना भरलेल्या 48,000 रुपयांच्या बिलाचे बँक डिटेल्सही आरोपींनी न दिल्याचं आणि अल्पवयीन मुलासह त्याच्या मित्रांनी दारूसह आणखी काही गोष्टींचं सेवन केलंय का याचा तपास करण्याची गरज असल्याचं सांगितलं. मात्र कोर्टानं अधिक पोलीस कोठडीची मागणी फेटाळली आणि Vishal Agarwalसह सर्व आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. न्यायालयीन कोठडी मिळताच या सर्व 6 आरोपींनी तत्काळ जामिनासाठी अर्ज देखील केलेला आहे.
मग नवीन युक्तिवाद कोणते झालेले नाही आहे, कारण की खरं एवढं मोठं म्हणजे कायद्याच्या दृष्टीने पाहिलं तर ते मोठं प्रकरण नाही, ते संवेदनशील प्रकरण आहे, भावनाशील प्रकरण आहे. दोन मुलांचा अपघातात मृत्यू झालेला आहे, त्यामुळे ते अत्यंत गंभीर प्रकरण आहे. परंतु कायद्याच्या दृष्टीने ते एक साधं प्रकरण आहे ज्याच्यामध्ये जामीन होण्याची शक्यता जास्त असते, कारण की सगळ्या आरोपींना अटक झालेली आहे. पोलिसांना जो तपास करायचा आहे, मोबाईल जप्त करायचा आहे, DCR आणि सगळं फुटेज जप्त करायचं, सगळं त्यांनी केलेलं आहे. म्हणून न्यायालयाने त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
पुण्यामधल्या या अपघाताला आठवडा उलटला, राजकीय गदारोळ झाला तरी पालकमंत्री अजित पवार मात्र कुठेच दिसत नव्हते. पण अजित पवार आज पुण्यामध्ये आले. यावेळी त्यांनी Pune अपघातावरती काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील आता आपण पाहणार आहोत.
तो बार चालवत असताना 18 वर्षाच्या आतल्या मुलाला दारू द्यायची नाही, हा तर नियम आहे. ते तिथं दारू दिली गेलेली हे सिद्ध झालेलं आहे. कशाला आता मला पंचनामा करायला लावतो? जे काही हे का कुणावरही आकस बुद्धीनं काही कारवाई होणार नाही. पण जे कोणी दोषी असतील ते किती मोठे असले, किती श्रीमंत असले, किती श्रीमंताच्या बापाचा पोरगा असलं तरी तिथं जी काही रीतसर असेल ऍक्शन, कायदा हा श्रीमंतालाही सारखा, मध्यमवर्गीयाला सारखा, गरीबालाही सारखा, नियम सगळ्याला सारखे, त्याच पद्धतीनं ही कारवाई होणार आहे आणि ही कारवाई चाललेली आहे.
तपासाच्या सर्वच आघाड्यांवर पोलीस मेहनत घेत असल्याचं जरी आयुक्तांनी सांगितलं असलं तरी स्थानिक आमदारांकडून या अपघात प्रकरणामध्ये सातत्यानं चालढकल होत असल्याचा आरोप होतोय. तसंच पोलिसांच्या आशीर्वादामुळेच पुण्यामध्ये पब संस्कृती फोफावल्याचा आरोपही काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकरांनी केला. धंगेकरांनी तर आयुक्तांची बदली करावी यासाठी आज Pune पोलीस आयुक्तालयासमोर काही काळ ठिय्या आंदोलन देखील केलं. तसंच त्यांनी एक फोटो ट्विट करत मुंढवा पोलीस स्टेशनमधील 2 कर्मचारी पब्स आणि हॉटेलमधून हप्ते गोळा करत असल्याचा देखील आरोप त्यांनी केलेला आहे. त्यांना निलंबित न केल्यास 48 तासांमध्ये व्हिडिओही ट्विट करणार असल्याचा त्यांनी थेट इशारा दिला. दरम्यान गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मात्र हे आरोप केवळ राजकीय हेतून प्रेरित असल्याचं म्हटलेलं आहे. पाहूया.
हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घ्यावं एक, आणि दुसरी गोष्ट की ह्या तपासामध्ये जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना चौकशी करावी. ह्या पबला ज्या पद्धतीनं पोलीस खात्याकडून संरक्षण दिलं जातं, अनेक पोलीस अधिकारी याच्यामध्ये भागीदार आहेत, पार्टनर आहेत आणि हे सगळे पोलीस अधिकारी हे पब चालवतात आणि यांना प्रचंड पैसा मिळतो. याचा तपास झाला पाहिजे आणि ह्या प्रकरणामध्ये कमिशनरांची गृहमंत्र्यांनी या ठिकाणी बदली करावी.
या संदर्भात जी काही कारवाई पोलिसांनी केली पाहिजे ती सगळी पोलिसांनी उघडपणे केलेली आहे. आणि एवढंच नाही तर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जो चुकीचा निर्णय दिला होता त्याच्या विरोधात वरच्या कोर्टात जाऊन पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे ती केस रिमांड करून घेऊन तो निर्णय देखील बदललेला आहे. पहिल्यांदा पबचे जे मालक आहेत, मुलाचे जे वडील आहेत यांना देखील अरेस्ट झालेली आहे. त्यामुळे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकीयकरण करणं असा हा जो उद्योग चाललेला आहे हा काही योग्य नाही आहे.
राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे त्या गृहमंत्र्यांनी जरी पोलिसांच्या कामावरती समाधान व्यक्त केलं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं या रॅश ड्रायव्हिंग अपघात प्रकरणावरून सरकारवर हल्लाबोल केलाय. पुण्यामध्ये गुन्हेगारांचा सुळसुळाट झालेला असून बिघडलेली कायदा सुव्यवस्था भक्कम करा अशी मागणी करत जाहीर निषेध आंदोलन केलं. कार्यकर्ते जरी रस्त्यावर उतरले असले तरी देखील पक्षाचे नेते अर्थात शरद पवारांनी मवाळ भूमिका घेतलेली आहे. त्या अपघात प्रकरणाला राजकीय वळण देण्यात अर्थ नसल्याचं म्हणताना गृहमंत्र्यांच्या कामकाजावरती त्यांनी मात्र समाधान व्यक्त केलेलं आहे.
आता वकील असला, एखाद्या वकिलाला घेतलं तर माझा सामान यांचा लागता तुम्ही. असं आहे की एक कुठेतरी नवा काळी चार ओळी छापल्या हा काही राजकीय प्रश्न आहे असं मला वाटत नाही. आणि प्रत्येक गोष्ट मीच त्या ठिकाणी भाष्य केलं पाहिजे याची काही आवश्यकता नाही. तिथं राज्याच्या गृहमंत्र्यांनी जी जबाबदारी आहे ती त्यांनी पाळलेली आहे. ही दिसल्याच्या नंतर उगीच याला एक वेगळं स्वरूप द्यायची आवश्यकता नाही.
आठवड्याभरापासून गाजणाऱ्या पुण्यामधल्या याच रॅश ड्रायव्हिंग प्रकरणावरती आम्ही तुम्हाला आज प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी आता आपण जाणार आहोत आपल्या मीडिया सेंटरवर. तर माझानं विचारलेला आजचा प्रश्न, Pune रॅश ड्रायव्हिंग प्रकरणानंतर अनेक बारवर बंदी, त्रास देण्याचा प्रयत्न, पब बार मालकांचा हा आरोप तुम्हाला पटतोय का? होय आणि नाही असे दोन पर्याय तुमच्या समोर होते. तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियांवरती एक नजर टाकूयात. एक्सवरती भगवान शेळके म्हणतात, जे नियमांप्रमाणे बार चालवतायत त्यांना त्रास होता कामा नये, पण जे अवैध पब चालवतायत त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. यूट्यूबवरती अंकुश खेडेकर म्हणतात, पब आणि बारमध्ये अल्पवयीन मुलांना बंदी असताना त्यांना प्रवेश कसा मिळतो? मोहन पाटील म्हणतात, नियमानं बार आणि पब चालवा, वेळेचं बंधन पाळा. नरेश जेट्टी म्हणतात, आरोप पटत नाही, नियमाचं पालन करत जर बार चालत असेल तर घाबरण्याचं कारण नाही. फेसबुकवरती सुमित जाधव म्हणतात, पब आणि बार मालकांनी नियमानुसार काम करायला पाहिजे, मग कोण त्रास देणार? इंस्टाग्रामवरती संजीवनी पुराणिक म्हणतायत, पहिला आरोपीला शिक्षा करा, मग नंतर हे सगळं निस्तरत बसा. इंस्टाग्रामवर अनिल म्हणतात, पब आणि बार सगळे बंद झाले पाहिजेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.